अदल्यामधल्या वेळेसाठी काहीतरी चटपटीत बनवायचं असेल तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा हा मुरमुरा चिवडा किंवा भडंग चिवडा आज आपण बनवतोय. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये अगदी भरपूर दिवस टिकणारा हा चिवडा आहे. मुलांच्या मधल्या वेळेच्या छोट्या सुट्टीसाठी सुद्धा तुम्ही हा त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा यामध्ये मस्त असं फरसण, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो घालून मस्त अशी चटपटीत भेळसुद्धा बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा चिवडा बनवण्यासाठी एक पॅकेट इथे मी मुरमुरा घेतलेला आहे. आता हे थोडेसे बारीक साईजमध्ये मुरमुरे घेतलेले आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा जे तुम्हाला मुरमुऱ्याचं पॅकेट मिळेल ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे छान स्वच्छ चाळून घेणं गरजेचं आहे, कारण यामध्ये बरीचशी धूळ माती असते आणि भाजत असताना यामध्ये काळे जे झालेले कुरमुरे असतात ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे, म्हणजे निवडून घ्यायचे आहे. तर चाळणीने आपण हे सर्व जे मुरमुरे आहेत ते आता चाळून घेऊया आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे थोडेसे गरम करून घ्यायचे आहे, कारण थोड्याफार प्रमाणामध्ये या कुरमुऱ्यांमध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. नाहीतर आपला जो चिवडा आहे ना जास्त दिवस कुरकुरीत राहणार नाही. जरी पॅकेटमध्ये असेल ना तरी थोडेसे गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी कढई छान कडकडीत सुरुवातीला गरम करून घेतली आणि गॅस अगदी कमी करून ठेवला आणि त्यात आता आपल्याला हे अगदी काही मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. मोठ्या गॅसवरती परतवले ना तर हे जे कुरमुरे आहे ना लगेचच खालून लागतात किंवा काळपट होतात. त्यामुळे सुरुवातीला गॅस कडकडीत गरम करायचा, त्यामध्ये मुरमुरे ठेवायचे, गॅस मंद ठेवायचा आणि काही मिनिटासाठी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आता तुम्हाला दाखवते कुरमुरे जे आहे आपले ते अगदी कुरकुरीत झालेले आहे. हाताने चोळले तर लगेच याची पावडर तयार होत आहे, म्हणजे छान अशी भाजले गेलेले आहे. तर सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व कुरमुरेसुद्धा मी आता भाजून घेणार आहे आणि लगेचच चिवडा बनवायला घेऊया. तर हा जो चिवडा आहे ना बनवणं अतिशय सोपे आहे. अगदी आता तुम्ही ही रेसिपी बघितली ना लगेच जरी बनवायला घेतला ना तरीही तुमचा चिवडा लगेच तयार होणार आहे. तर सर्व जे मुरमुरे आहे माझे छान असे कुरकुरीत भाजलेले आहे, म्हणजे आपला जो चिवडा आहे तो सुद्धा अगदी मस्त असा कुरकुरीत होणार आहे. तर ह्यासाठी एक चटपटीत असा मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा साखर घेतली, त्यातच आपल्याला दोन चमचे भाजक्या डाळ्या टाकायच्या आहेत, ज्या आपण चिवडा बनवण्यासाठी वापरतो ना त्याच आपल्याला इथे घ्यायच्या. त्यानंतर लगेचच यामध्ये एक चमचा बडीशेप घालायची आहे. आता हे जे साहित्य आहे याचं थोडंफार प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर एक चमचाभर मी बॅडगी लाल मिरची पावडर टाकणार आहे, त्यामुळे आपल्या चिवड्याला छान असा रंग येतो. साधी वापरली घरातली वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक चमचाभर धने पावडर किंवा धने जरी घातले तरीही चालेल. पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यासोबतच अर्धा चमचा आपल्याला इथे भाजलेले जिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला छान अशी याची पावडर तयार करून घेऊया.
तर एकदम मस्त असा हा आपला चिवड्याचा चटपटीत हा मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. यामुळे आपल्या चिवड्याला अतिशय भारी टेस्ट येणार आहे. तर हा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवला ना अगदी तीन ते चार महिने हा मसाला आरामात टिकतो. मस्त असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर इथे मी काही लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. तर याची सालं न काढताच घ्यायची आहे आणि मस्त असं याला थोडासा फोडून घेऊया. सर्व जी लसणाच्या पाकळ्या आहेत त्या आपण थोड्याशा अशा क्रश करणार आहोत, फोडून घेणार आहोत किंवा अख्खाच जरी घातला ना तरीही चालतो, काहीच हरकत नाही. आता लगेचच पुढील कृती करूया. तर इथे कढाईमध्ये अर्धा कप मी तेल घेतलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि भरपूर सारे ह्या चिवड्यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता हे शेंगदाणे छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता या शेंगदाण्यांसोबत जर तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा चिवडा छान लागतो. तर शेंगदाणेसुद्धा छान असे तळले गेले. अगदी जास्त काळपट करायची नाही, नाहीतर चवीला हे कडवट लागतं. आता त्यानंतर आपण जो लसूण ठेचून घेतलेला होता ना तो आपण तळून घेणार आहोत आणि सोबतच हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहोत. आता हे दोन्हीही जिन्नस आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचे आहे. जर हलके जरी हे ओलसर राहिले ना तर आपला चिवडा नरम पडतो, जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. तर मस्त असे हे दोन्हीही साहित्य मी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढलेले आहे. तर यात आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहे. आता तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार यामध्ये हिरवी मिरची ॲड करू शकता किंवा स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचा आहे आणि तळल्यानंतर काढून घ्यायचा आहे. तर आपले हे सर्व जिन्नस तळून झालेले आहे. अगदीच घरातल्याच साहित्यामध्ये आपण हा चिवडा बनवणार आहोत. आता हे सर्व शेंगदाणे जे तळलेले पदार्थ आहे ते आपण आता ह्या मुरमुऱ्यांच्यावरती टाकून घेऊया आणि जो मसाला आपण तयार केलेला होता ना तो आपल्याला तेलाच्या फोडणीमध्ये घालायचा आहे. आता तेल जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही, थोडंसं तेल मी यातलं अर्ध्या कपमधलं काढून ठेवलेलं होतं आणि बाकीचा जो मसाला आहे राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता मी गॅसवरून खाली उतरवून घेतलेला आहे, कारण जास्त गरम तेलामध्ये हा जो मसाला आहे हा जळण्याची शक्यता असते, त्यामुळे हलकंसं तेल कोमट असताना यामध्ये आपल्याला हा मसाला परतवायचा आहे आणि लगेचच आपल्याला ह्या मुरमुऱ्यांच्यावरती घालायचा आहे. तर आता हे मिश्रण बरंचसं गरम आहे, तर सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊया, हाताने मिक्स करू नका. आणि हलकंसं कोमट झाल्याच्यानंतर आपण हे हाताने मिक्स करणार आहोत. तर अगदी झटपट हा आपला हा मुरमुऱ्याचा चिवडा किंवा याला भडंग चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. तर रंग पहा काय छान आलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर या ठिकाणी वापरू शकता किंवा मी या ठिकाणी बॅडगी मिरची पावडर वापरले असल्यामुळे आपल्या चिवड्याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर मस्त असा हा चटपटीत चवीचा आपला मुरमुरा चिवडा तयार झालेला आहे. तर लगेचच बनवायला घ्या, अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होईल. खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतो. तर आता हा तुम्ही मुलांच्या मधल्या वेळेच्या सुट्टीसाठी सुद्धा देऊ शकता किंवा टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवून ठेवू शकता. अगदी महिना ते दीड महिना हा जसाची तसा कुरकुरीतच राहतो.
परंतु चिवडा इतका चटपटीत तयार झालेला आहे ना, मला नाही वाटत एक ते दीड महिना हा चिवडा टिकेल. आपला आठ दिवसात हा चिवडा अगदी फस्त होऊन जाणार आहे. वरतून थोडासा बारीक कापलेला कांदा आणि थोडासा बारीक कापलेली कोथिंबीर, जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकून आणि मस्त असा लिंबू पिळून हा चिवडा खाऊ शकता. तर मग कशी वाटली ही चटपटीत खमंग चिवड्याची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.